आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्ष सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने मिसळ पार्टीचे आयोजन. आगामी नाशिक महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून लढण्यासाठी इच्छुक असलेल्या भाजपा सातपूर मंडळाच्या उपाध्यक्ष सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील महिलांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबक रोडवरील हॉटेल वृंदावन येथे या मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आले. प्रभाग क्रमांक दहा मधील सुशिक्षित चेहरा म्हणून यांच्याकडे पाहिले जाते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांसाठी यांनी हळदी कुंकू कार्यक्रम, महिला दिनानिमित्ताने कार्यक्रम, गणेश उत्सवाचे भव्य दिव्य आयोजन अशा सामाजिक कार्यांचे आयोजन केले आहे. आगामी निवडणुकीसाठी त्या भाजपकडून इच्छुक आहेत. त्यानिमित्ताने भाजपचे विचार वाढावेत, महिलांचे संघटन वाढावे यासाठी त्यांनी या मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. तर भाजप सदस्य किरण पाटोळे यांचा प्रभागामध्ये मोठा मित्र परिवार आहे. कल्पना पाटोळे या उद्योजिका आहेत. त्यांनी प्रभागातील अनेक महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे.
नाशिक महानगरपालिकेचं या ठिकाणी बिगुल वाजलेलं आहे. नाशिक महानगरपालिकेचं इलेक्शन आता होऊ घातलेलं आहे आणि आता फॉर्म भरायची देखील उमेदवारांची तयारी सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार. काय नाव आहे तुमचं?
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, सातपूर मंडल उपाध्यक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे काही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक दहाचे, ते या ठिकाणी त्यांच्या वतीने या ठिकाणी मिसळ पार्टीचं एक आगळा वेगळा उपक्रम हा एक आयोजित करण्यात आलेला आहे. काय सांगणार तुमच्या या उपक्रमाबाबत?
प्रभागामध्ये जेव्हा अ, कार्यरत असताना अ, महिलांसाठी आपलं काहीतरी देणं लागतं, त्यांना कुठेतरी आपण घेऊन जायला हवं, म्हणून मी या पार्टीचं नियोजन केलेलं आहे.
नेहमीच त्यांच्या वतीने गणेशोत्सव असतील, नवरात्र असेल, सामाजिक वेगवेगळे उपक्रम असतील, यांच्या वतीने हे आयोजित केलेले असतात आणि आज देखील मिसळ पार्टीचं आयोजन केलं आहे. काय सांगणार?
महिलांना आहे तो असा आहे की या निमित्ताने महिलांचं एकत्रित येऊन संघटीकरण होतं आणि मला त्यांच्याशी पर्सनल संवाद साधता येतो, हाच माझा मेन उद्देश आहे.
आता प्रभाग क्रमांक दहा मध्ये अनेक उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत, त्यात आपण देखील आहात, काय सांगणार?
हो, इच्छुक तर आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीने जर उमेदवारी दिली तर अ, त्याचं नक्कीच मी सोनं करेल.
चौवेचाळीस उमेदवार उमेदवारामध्ये या देखील एक आहेत. आता बघूया चौवेचाळीस उमेदवारापैकी कोणाला उमेदवारी मिळते आणि नाही मिळाली तर आपण काय करणार?
तरी पण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
एक स्वतःला असल्या विश्वास, मला उमेदवारी मिळणार, नाही मिळाली तर एकनिष्ठ राहणार, याला एक उमेदवारीची चाहूल म्हणतात. नक्की मला मिळणार अशी देखील अपेक्षा या ठिकाणी त्या ठेवतात आणि नाही मिळाली तर एकनिष्ठ राहणार, याला म्हणतात उमेदवार आणि पक्षनिष्ठा.
खूप छान वाटतंय ताईने मिसळ पार्टी आयोजित केल्याबद्दल आणि अशा निमित्ताने ताईंशी संवादही करता आला आणि खूप बरं वाटलं.
त्या जर या ठिकाणी इलेक्शन मध्ये त्यांना तिकीट मिळालं तर आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहणार की फक्त मिसळ पार्टी पुरते या ठिकाणी राहणार?
नाही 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 आम्ही आम्ही ना उभ्या बी राहिल्या तरी त्यांच्या पाठीमागे उभे राहणार आणि त्यांना तिकीट मिळो ना न मिळो, आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहणार.
काय सांगणार या ठिकाणी मिसळ पार्टी कशी होती?
छान आहे, छान नियोजन केलेलं आहे त्यांनी. आम्ही त्यांच्या मागेच उभं राहू. पक्ष
आतापर्यंत केलेलं कार्य काय सांगा त्यांनी?
त्यांनी.
उत्सवामध्ये खूप काही अ, छान कार्यक्रम राबवला होता गणपती उत्सवामध्ये, त्याच्यात पण आम्ही भाग घेतला आणि खूप छान अशा निमित्ताने महिला सगळ्या बाहेर निघाल्या आणि त्यांनी खूप छान वतीने सगळ्यांना एकत्र करून एकत्र कार्यक्रम राबवला.
ही अशी आगळी वेगळी मिसळ पार्टी या ठिकाणी अं, भारतीय जनता पार्टीची प्रभाग क्रमांक दहा या उमेदवाराची या ठिकाणी आपल्याला अं, बघावयास मिळत आहेत. आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही मिसळ पार्टी महिलांची, विशेष पुरुषांची तर होतीच, पण आज या ठिकाणी महिलांची देखील या ठिकाणी छान मिसळ पार्टी या ठिकाणी रंगताना दिसत आहेत. अनेकांनी मिसळ पार्टीवर मिसळवर ताव मारलेला या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण पुन्हा एकदा इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करणार. काय सांगणार, त्यांनी आपल्याबद्दल समाधान व्यक्त केलं?
खूप छान वाटतंय की महिलांच्या माझ्याविषयी अशा प्र- प्रतिक्रिया ऐकून मनाला खूप समाधान वाटतं. केलेल्या कामाचं चीज झालं असं होतंय आणि एक पाठिंबा, बॅक पाठिंबा जो म्हणतो आपण, तो पाठीशी असताना जे काही समाधान वाटतं ते खूप वेगळ्या पद्धतीचं आहे आणि एवढ्या महिला पाठीशी असताना मला नाही वाटत की माझी हार होईल.
पुरुषांची महिला अं, पुरुषांची मिसळ पार्टी असते, एक महिला म्हणून आपण महिलांची मिसळ अं, मिसळ मिसळ पार्टी कसं
हम्म. हो. अं, खूप छान वाटतंय. त्या निमित्ताने महिलांना शक्यतो घराबाहेर पडता येत नाही, त्या निमित्ताने महिला घराच्या बाहेर पडतात आणि अ, वि- विविध गोष्टींचा उपभोग घेतात.
कधी फॉर्म भरणार?
हा, आता येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये.
येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हे फॉर्म देखील भरणार आहेत. बघूया, त्यांना भारतीय जनता पार्टीने जर तिकीट दिलं तर ते फॉर्म भरतील आणि जर नाही दिलं तर ते पक्षाच्या पाठीमागे एकनिष्ठ उभे राहणार आहे. ही देखील एक विशेष बाब आहे.
निवडून निवडणूक झालेली नव्हती आणि त्यामुळे काही समस्या या आपल्याकडे प्रलंबित आहेत, परंतु या सगळ्या समस्यांवर मार्ग काढायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना संधी देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे आपल्याला लाडकी बहीण योजना, आपल्याला ज्या योजना दिल्या त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या भावाला न्याय देण्याकरता, आपल्या सगळ्यांना त्यांचे हात बळकट करण्याकरता सगळ्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. महायुतीचं सरकार असेल तर आपल्या योजना सुद्धा चालू राहण्यास मदत होणार आहे. नाहीतर नवीन दुसऱ्या पक्षाचे आले की ते लगेच त्या योजनांचं क्रेडिट मिळू नये म्हणून तेही बंद करतात, असं होऊ नये म्हणून आपण सगळ्या नारी शक्ती काय आहे हे आपल्याला ह्या निवडणुकीत दाखवून द्यायचे आहे. तुम्ही विधानसभेमध्ये सगळ्या जणींनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे खरं तर निवडून येण्याकरता मला सुद्धा तुमची खूप सगळ्यांची मदत झालेली आहे आणि असंच सहकार्य आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीत करायचं आहे. जर तुम्ही बदल तुम्ही केला तरच आपल्याला नवीन बदल आपल्या परिसरातही दिसणार आहे. आपल्या परिसरात उद्यान असेल, खेळणे असेल किंवा रस्ते असतील, सगळ्याच गोष्टी जर सुरळीत करायच्या असेल तर तुम्ही सगळेजण आम्हाला आशीर्वाद द्या. आमच्या कल्पनाताई या सुद्धा अनेक दिवसापासून त्या स्वतः प्रत्येकाकडे संपर्क करतायत. तुमच्याकडे आल्या ना, मग किती काम करतायत त्या, प्रत्येक ठिकाणी जातायत आणि त्यामुळे आपल्याला काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचंय. नक्कीच चांगली संधी दिली तर काय करू शकतात हे आपल्याला दिसेल आणि त्यामुळे तुमचे आशीर्वाद हे फार मोलाचे आहेत. पुढील काळात तुम्ही कमळ या निशाणीचं बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. आता कुठलाही एकही हा माझा जवळचा, हा नातेवाईक आहे, हा मैत्रिणीचा मुलगा आहे असं कोणीही काही न करता फक्त कमळाचं बटन दाबून यावेळेस आपल्याला सगळे जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करायचं आहे. आता कोणती निशाणी लक्षात ठेवाल? कमळ. कमळ चांगलं लक्षात ठेवा आणि कमळाचं बटन दाबा. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.